श्री स्वामी समर्थ नमस्कार आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख भीती चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे काही उपाय आहेत ते करून पहा श्री सुप्तपठन दररोज घरात श्रीसुप्तपठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगाच्या मध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशी दूध अर्पण केल्याने धनलाभ होतो श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचाव कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळा वाचावा नामस्मरणाची शक्ती ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोलावा मनन चिंतन याला फार महत्व आहे स्वयंपाक कर्तेवेळीस किंवा इतर महत्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होणाला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फार महत्व आहे आणि शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील सोळा ओळी वाचवेत मग शांत झोप लागेल अशीच नवनवीन माहिती गोष्टी त्याचबरोबर पौराणिक कथा जाणून घेण्यासाठी आपल्या स्नेहतेच खूल या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा धन्यवाद